नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज एवढ्या सगळ्या साड्या पिकोफॉल करायच्या आहेत आणि यातले त्या 4 ते 5 blouse आहेत, तर ते सुद्धा शिवायचे आहेत सेम साड्यांमधले. तर सगळे blouse 4 tucks आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 38 साईजचं 4 टक्स blouse मी डायरेक्ट अस्तरवर कट करून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर एकापेक्षा जास्त blouse कसे कट करायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे 5 blouse आहेत आणि मापाचा सुद्धा blouse आहे. तर मी अंगावरून माप घेतलेला आहे आणि ब्लाऊजसुद्धा त्यांनी एक ठेवून दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की blouse जे आहे, blouse हे दूध पाजणारे आईचे, म्हणजे त्यांचं बाळ एक 4-5 महिन्याचंच आहे फक्त, त्यांचे हे blouse आहेत. त्यामुळे मी मापाचं blouse आणि अंगावरून blouse हे दोघंही ठेवून घेतलेले आहेत. आता इथे मापं लिहिलेले आहेत सगळे. आता इथे हे जे मापं दिसतात ते मी उतरवले, त्याच्यात मी एक बदल केलेला आहे. इथे अंडरबस्टचं माप, अंडरबस्ट म्हणजे काय की इथे आपली जी छाती असते, आपण कमरेचं माप इथे घेतो कारण आपली ब्लाऊजची उंची इथे संपते, पण इथे सुद्धा एक माप घेणं गरजेचं असतं. तर हे आहे अंडरबस्टचं माप, तर ते मी घेतलेलं आहे 33 आणि उंची म्हणजे इथून इथून टेप ठेवून हे माप घेतलेलं आहे 14. पण हे 14 खूप जास्त होते कारण दूध पाजणारी आई आहे, तर मे बी त्यांनी ब्रा घातलेली नसावी, त्यामुळे मी हे अंतर इथे 13.5 घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मुंढाचा हा घेर आहे, हा 14 आलेला आहे, सॉरी 18 आहे मुंढा घेर. आणि बाही आणि दंडघेर, 4 बाहीला 14 दंडघेर आहे आणि 3ला 15 दंडघेर आहे. शोल्डर 15 आहे आणि पुढचा गळा 7, मागचा गळा 11. आणि उंची जी आहे ती तयार ब्लाऊजवरून 13.5 14.5 येते, पण मी त्यांना 15 उंची घ्या असं सांगितलेलं आहे कारण त्यांची उंची चांगली आहे. अजून एक गोष्ट की या मापांमध्ये अंगावरून जेव्हा माप घेतलं तेव्हा छातीचा जो आकार आहे तो खूप मोठा नव्हता, जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय त्या प्रकारचा होता. तर त्यानुसार आपल्याला आता मार्किंग करायला सुरुवात करायचं आहे. तर <coughs> एवढे जे 5 blouse आहेत सगळे करायचे आहेत. तर अस्तर मी एकाच वेळी कट करून घेणार आहे, डायरेक्ट मी आता अस्तरवर cutting करणार आहे. लाल रंगाचे 2 blouse आहेत, तर आधी मी अस्तरला प्रेस करून घेणार आहे. सगळ्या अस्तरला मी आधी प्रेस करून घेते आणि मग नंतर त्याचं cutting करते. तर आता इथे मी काय करणार आहे की आधी एक अस्तरवर blouse आखून घेणार आहे आणि मग त्यानंतर एकावर एक सगळे अस्तर ठेवून सगळे ब्लाऊजचे अस्तर कट करून घेणार आहे, कारण सगळे blouse सेम आहेत, कुठल्याच ब्लाऊजला डिझाईन नाही आहे. अगदी साधे असे blouse त्यांनी शिवायला सांगितलेले आहे. 4 टक्समध्ये गळेसुद्धा गोलच घ्यायचे आहेत सगळ्यांचे, तर त्यामुळे पटकन अस्तर कट होऊन जाईल. आता इथे आपल्याला आधी मागचा भाग आखून घ्यायचा आहे, सरळ रेष आखून घ्यायची आणि उंची अधिक अर्धा इंच, तर 15 अधिक अर्धा 15.5.
त्यानंतर 6 इंच मी घेणार आहे यांची मुंडा खोली. तर 6 इंच का घेतली आहे, कारण की मुंडा घेर जो आहे तो 18 आहे, म्हणजे यांचा दंड मोठा आहे, त्याच्यामुळे काय होईल की इथे ते 18 माप हे बरोबर येईल. म्हणून जर 18 पेक्षा जास्त आलं तर 6 पेक्षा आपण मुंडा खोली जी आहे ती सरकवून घ्यायची. त्यानंतर मी इथे आता टक्स वगैरे काही नाही, कारण की आपला हा मागचा भाग आहे. तर आता गळा आपला आहे, मागचा गळा 11 इंच आहे, त्यामुळे मी इथे शोल्डर घेणार आहे 5.25 इंच. 5 इंच घेतलं तरी चालेल, पण इथे त्यांचे खांदे ब्रॉड आहेत, उंची चांगली आहे, त्यामुळे मी इथे 5.25 इंच शोल्डर घेते आहे. त्यानंतर इथे जोडून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे इथे मुंडा घेरावरती, सॉरी मुंडा खोलीच्या रेषेवरती. तर इथे मी अप्पर चेस्टचं माप टाकणार आहे. इथे मी अप्पर चेस्टचं माप घेतलेलं आहे 37.5, म्हणजे 38च इंच आहे. आता तुम्ही जेव्हा डायरेक्ट अस्तरवर कट करता तेव्हा काय करायचं, मागच्या भागाला तुम्ही अप्पर चेस्टचं माप टाकायचं आणि पुढच्या भागावर फुल बस्टचं माप टाकायचं. ठीक आहे. आता इथे बघा फार जास्त फरक नाही आहे अप्पर चेस्टमध्ये आणि फुल बस्टमध्ये, बऱ्याच वेळा 2-2 3-3 इंचाचा फरक असतो आणि मागचे गळे खूप डीप असतात. तर डीप नेक, मागचा गळा 11-12 असा डीप नेक, छाती आणि अप्पर चेस्टमध्ये 2-3 इंचाचा फरक असेल तर तुम्ही आधी अप्पर चेस्टचं माप टाकून बॅक आखायचं आहे. तर इथे मी 37.5 च आहे, 9.25 इंच मी घेणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा इंच अलीकडे जरी माप टाकलं तुम्ही तरी सुद्धा चालतं, कारण की मागचा गळा खूप मोठा असतो आणि तो पसरतो, त्यामुळे. तर इथे मी 9.25 माप टाकलेलं आहे. इथे कमरेचा माप टाकायचं आहे, कंबर आहे 34, 34चा चौथा 8.5, अधिक 1 इंच डाच, मागचा जो डाच आहे त्यासाठी, त्याच्या बाहेर 2 इंच शिलाई मार्जिन, कारण त्यांनी सांगितले थोडीशी मार्जिन जास्त ठेवा उसवायला वगैरे, म्हणून मी 2 इंच मार्जिन इथे घेतलेलं आहे. आता इथे ही तिरपी रेष आलेली आहे अशी, नेहमी अशी येते, यावेळी अशी आली आहे तर येऊ द्यायची, काही हरकत नाही. हे इथे अटॅच करून घ्यायचं. त्यानंतर नेहमीप्रमाणे शोल्डर आणि ही फिटिंग यामध्ये निम्मे घ्यायचा, निम्मे घेऊन इथे आपण 1 ते 1.25 इंच आतल्या साईडला घ्यायचा, 1.25 ते 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता, कारण बऱ्याच जणांना जी हेवी साईजमध्ये काय होतं म्हणजे 38च्या पुढच्या की इथे फुगवटा येतो बॅक साईडला, म्हणजे कुठे मी दाखवते, ही बॅक साईड आहे, तर इथे फुगवटा येतो काही जणांना. तर जर तुम्हाला फुगवटा येत असेल तर आपण नेहमी इथे 1 इंच घेतो, तुम्ही 1.25 ते 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता. 1.25 इंच घेऊन बघा. इथे मी 1.25 इंच घेतलेला आहे आणि इथे हे जोडून घ्यायचे. मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे अर्धा इंचाने आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे 0.75 इंचाने. आकार देऊन घ्यायचा मागच्या आणि पुढच्या मुंढ्याचा. इथे तुम्ही 1 इंच सुद्धा घेऊ शकतात पुढचा मुंढा. तब्येतीप्रमाणे हे चेंजेस आपल्याला करावे लागतात. ब्लाऊजमध्ये काहीच फिक्स नसतं, माणसाची जशी तब्येत असेल. आता इथे बघा मुंढा घेर 18 आहे, इथे जर 17-16 असता तर आपण इथे 0.75 इंच घेतलेलं चाललं असतं, पण इथे मुंढा घेर जास्त आहे त्यामुळे मी हे जास्त घेतलेलं आहे. आकार दिल्यानंतर इथे शोल्डर पट्टी घ्यायची आहे. शोल्डर पट्टी सगळ्यांना नॉर्मली 2.5 इंच तयार हवी असते, तर इथे मी शोल्डर पट्टी अधिक अर्धा इंच घेणार आहे. आता इथे आपल्याला मुंढा जो घेर आहे तो मोजून घ्यायचा आहे. पुढचा मुंढा मी मोजते आहे, हा बरोबर 9 आलेला आहे. आता पुढचा झाला, आता मागचा, ठीक आहे, 17.5 आलेला आहे. ठीक आहे, 18 होता, 17.5 आलाय. ठीक आहे, अर्धा इंच ऍडजस्ट होऊन जाईल कारण मागचा गळा खूप जास्त मोठा आहे. जेव्हा मागचा गळा 7-8 असा असतो तेव्हा तुम्ही इथे 18, 18.5 सुद्धा घेऊ शकतात. ठीक आहे, पुढचा गळा, सॉरी इथे मागचा गळा आपल्याला टाकायचा आहे, तर मागची पट्टी 4 इंच तयार आहे, तर 4.5 इंच इथे ठेवायचं. इथे बघायचं 11 इंच गळा येतोय का, तर बरोबर 11 इंच गळा आलेला आहे. 2.5 इंच 2.75 इंचापर्यंत तुम्ही इथे मार्किंग घ्यायची आणि गोल गळ्याचा आकार देणार आहे. सगळे blouse इथे सेमच आहेत गोल गळ्याच्या आकाराची. बॅक आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता फ्रंट आपल्याला आखायचा आहे. आता फ्रंट आखताना एक लक्षात घ्या की हे 4 टक्सचं blouse आहे, त्यातल्या त्यात इथे आपण अप्पर चेस्टचं माप घेतलेलं होतं. बॅकला आखताना अप्पर चेस्टचं माप घेतलेलं होतं, पुढचा भाग आखताना आपल्याला फुल बस्टचं माप घ्यायचं आहे. तर आपण आधी काय करायचं, जसा आहे तसा आपण हा वाला भाग आखून घ्यायचा फक्त. आता इथे हे जे आहे फ्रंटचा जो मुंढाचा आकार जो आहे त्याचा मी हे मार्किंग व्हीलने त्याचा छापा करून घेणार आहे ह्याच्यावरती. ही मागची जी उंची आहे ती थोडीशी हलकी आपल्याला आखून घ्यायची आहे. इथे फिटिंगला मी मार्किंग करणार नाही आहे कारण बॅक साईडला आपण अप्पर चेस्टचं माप घेतलं होतं. मागचा गळा आखला गेला चुकून फ्रंटला. इथे आता फोनमध्ये कदाचित तुम्हाला दिसत नसेल पण या मार्किंग व्हीलने हे असे टोकं असतात याला, तर ते बरोबर इथे छापा आपला येऊन जातो बरोबर. तर हा आहे या मार्किंग व्हीलचा उपयोग. ते झाल्यानंतर आता मुंढा तर आपला रेडी आहे. इथे आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छाती आहे 38, 38 म्हणजे 9.5. इथे मी 9.75 घेणार आहे कारण की फ्रंटला इथे बऱ्याच वेळा काय होतं की इथे ओढलं जातं, हुक लावले असे असे हुक लावले अंगात घातलं की हे असं ओढलं जातं, तर ते होऊ नये म्हणून तुम्ही इथे छातीमध्ये थोडंसं लुझिंग ठेवू शकता. ठीक आहे, आता मी लुझिंग किती ठेवलेलं आहे ते लक्षात घ्या. तर 38 छाती आहे, 38चा चौथा होतो 9.5, तर मी इथे पावच इंच लुझिंग म्हणजे इकडे पाव आणि इकडे पाव, टोटल अर्धा इंच. ठीक आहे, त्यात पण आपला 4 टक्सला इथे एक डार्ट येतो तर त्याच्यात ते ॲडजस्ट होऊन जातं. तर मी इथे फिटिंगची मार्किंग केलेली आहे 9.75ला. इथे कमरेचं आपल्याला जसं आहे तसंच राहू द्यायचंय.
पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचे, 7 इंच हा पुढचा गळा आहे. शोल्डर पट्टी आहे 3 इंच, तयार 2.5 इंच येणार. इथून मी गळ्याचं माप टाकणार आहे 6.75 ते 7 इंच. 7 टाकलं की 6.75 ते, सॉरी 6.75 टाकलं की 7 पर्यंत ते ओढला जातो तो गळा, म्हणून मी इथे बघा तिरकस घेतलं की 7 येतं आणि हे 6.5 6.75ला हा गळा बसून जातो. तर blouse जे आहे ते त्याच्यामध्ये खूप बदल करावे लागतात, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं, त्यामुळे बऱ्यापैकी बदल आपल्याला हे करावेच लागतात. हे झालं, ठीक आहे. आता आपल्याला पुढचं माप टाकायचं आहे टक्सचं. टक्सचं माप इथे आपण घेतलेलं आहे 10.5, तर इथे 0.25 इंच शिलाईला जाणार आहे, तर 10.5 अधिक अर्धा म्हणजे मी 11 इंच इथे घेणार आहे टक्सचं माप. आता फ्रंट जो असतो आपला तो हा असा असतो, पुढे छातीचा भाग असतो, त्यामुळे तुम्ही जर असा टेप धरला तर पुढची उंची ही नेहमी जास्त येते. मला एक कमेंट पण आली होती की पुढची उंची बऱ्याच वेळा जास्त होते, तर पुढची उंची ब्लाऊजची ही जास्तच असणार आहे, कारण की आपला हा असा भाग असतो छातीचा, त्यामुळे आता ज्यांचा छातीचा भाग, छातीचा उभार, छातीचा गोलाकार जास्त आहे त्यांची पुढची उंची जास्त येते, आणि ज्यांचा छातीचा आकार छोटा आहे त्यांची पुढची उंची आणि मागची उंची यामध्ये 1-1.5 इंचाचा फरक असतो. ज्यांचा छातीचा उभार खूप जास्त असतो आणि कंबर बारीक असते त्यांना मागच्या आणि पुढच्या उंचीमध्ये 3 इंचापर्यंतचा फरक येऊ शकतो, तो फरक आपल्याला ॲडजस्ट करायचा असतो. तर आता इथे छातीचा आकार नॉर्मल आहे या लेडीचा, तर नॉर्मल जे आपण घेतो ते मी घेणार आहे इथे. तर इथून 1 इंच, सॉरी 1.5 इंचाचा घेणार आहे नेहमीप्रमाणे. 4 टक्सला इथे 1.5 इंचाचा घ्यायचा आहे योक, आणि तो नंतर आपल्याला वाढवून घ्यायचा असतो अजून 1 इंचाने, म्हणजे टोटल तो होतो 2.5 इंचाचा. आता हे मी 1.5 इंचाचं मार्किंग केलंय पुसटचं, आणि हे जे 13.5 इंच आपण अंडरबस्टचं माप घेतलं होतं इथे, ते मी इथे बघणार. तर हे बघा 13.5 हे 14 पर्यंत जाते, तर मी थोडंसं हे वर घेणार, ठीक आहे, म्हणजे ते शिवून बरोबर येऊन जाते. असं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे योकचा आकार. आता अंडरबस्ट म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण हे माप घेतो तर इथून खाली आपला योक पाहिजे, तो योक छातीवर आला नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे अंडरबस्टचं माप हे घेत असतो. तर अंडरबस्टचं माप इथे आहे 13.5, इथे मी घेतले 3.75, म्हणजे इथे योक शिवल्यानंतर तो 13.5 बरोबर येतो. 14 जरी घेतला तरी चालेल, कारण की इथे शोल्डरला सुद्धा आपली शिलाई येणार आहे. तर इथे बघा 14 आलेला आहे बरोबर, 13.5 अधिक अर्धा इंच, जसं आपण योकला 10.5 अधिक 11 घेतलं अगदी तसंच. तर आपली कुठली रेष फिक्स होते, तर ही वरची जी आहे ती फिक्स केलेली आहे.
याच्या खाली आपला असणारे योक 1 इंच घेतलं, इथे आपला योकचा आकार द्यायचा आहे. खुर्चीवर बसून घेते मी जरा. आता ही टक्सची लाईन आहे, तर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा अधिक पाव इंच. छातीचा 10वा आहे 38चा 10वा आहे 3.75 अधिक पाव इंच म्हणजे 4. त्यानंतर 1.25 इंच या बाजूला, 1.25 इंच या बाजूला, हे झालं. त्यानंतर 1.5 इंच वर घ्यायचं आहे इथे या साईडला, 1 2 3 4, हे झाले आपले 4 टक्स. आता हे 4 टक्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत, तर हा ऑलरेडी इथे जोडलेला आहे, हा सरळ आपल्याला खाली जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून 1 इंच खाली घ्यायचं, 1-1.5 इंच या अंतरानुसार ठरवायचं आणि हे इकडे जोडून घ्यायचं. आता हा जो टक्स आहे हा तुम्ही इकडे मुंडा घेराला जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता पुढचा बघा मुंडा घेर येतोय आपला 9.5 येतोय. ठीक आहे, आपल्याला किती हवा आहे 9, आणि इथे बरोबर आपण पाव पाव अर्धा इंचाचा टक्स इथे हा घेत असतो 4 टक्सला, म्हणजे हा बरोबर 9 येईल आणि मागचा तर आपला 9 आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं cutting बरोबर आहे. इथे सुद्धा आपण पाव पाव इंचाचा घेणार आहे. आता इथं किती घ्यायचा, तर इथे काय करायचं, अंडर बस्टचं माप किती आहे, कारण की इथे हे अंडर बस्टचं आपण घेतलेलं आहे 33, 33चा चौथा किती येतो, 8 चौक 32 आणि पाव इंच 8.25. मी तेच अंडर बस्टचा चौथा मार्क केला आणि इथे किती उरलेला आहे 1.5 इंच, तर 1.5चा निम्मे किती पौन, तो पौन इथे आणि इथे झालं आपलं टक्सचं मार्किंग. म्हणजे इथे तुम्हाला छाती आणि कमरेचा भागाचं गणित करायची काही गरज नाही किंवा लक्षात ठेवायची सुद्धा गरज नाही. इथे आपले चारही टक्स आखून झालेले आहेत, पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं. आता इथे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर इथून तुम्ही बघायचं, इथे आलेलं आहे 3.5, हे 3.5 उचलून इथे ठेवणार, इथे 8.25 आले बरोबर, म्हणजे इथे 33ला बरोबर फिटिंग आपली येणार आहे. हे 4 टक्स आपले आखून झालेले आहेत. आता हे कट करून घ्यायचं. पुन्हा एकदा छातीचं मार्किंग बघा, मी 9.75ला केलंय, त्याचप्रमाणे मी इथे आय हुकला सुद्धा एक्स्ट्रा पाव इंच ठेवणार आहे. आता हा भाग कापून घ्यायचा आहे फ्रंटवाला, अजून आपला योक आखायचा राहिलेला आहे, तो आपण इथेच आखून घ्यायचा. दाखवते मी तुम्हाला आखून आणि कट करून.
इथे लक्षात ठेवा, आपल्याला करायचं आहे 0.25 इंच एक्स्ट्रा, कशासाठी? I hook पट्टीसाठी फ्रंटला. आता हे नॉचेस मारून घ्यायचे आहेत इकडे. हे नॉचेस मारल्याने काय होतं, सारखं सारखं आपल्याला मोजत बसायची गरज पडत नाही. हे सगळे अर्धा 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 इंचाचे टक्स आहे आणि हा एक आपण ऑलरेडी मार्किंग करून घेतलाय. हे जे मेन टक्स आहेत हे असे मी टोचून घेतले आणि तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत असतील कदाचित, उघड्या डोळ्यांनी मला दिसत आहेत ते. तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात हे कराल घरी तर तुम्हाला ते दिसतात. हे अशा पद्धतीने सगळे मार्किंग करून घ्यायचे, शिवायला सोपं जातं. मागचा झाला, पुढचा झाला. आता योक आणि बाही. आता योक आपण ऑलरेडी जिथे आहे तिथेच आपण तो वाढवून घेणार आहे. तर हा ऑलरेडी आकार आहे आणि इथे आपण हे 0.25 इंच एक्स्ट्रा कट केलेलं होतं, तेच मी खाली वाढवते आहे. आता ही मागची उंची होती आपली, ठीक आहे, पण मागची उंची बरोबर आपल्याला घ्यायचा नाहीये योक, का? कारण आपलं इथे ह्या इथे अर्धा इंच मायनस होणार आहे, डाच मारल्यानंतर अर्धा इंच मायनस होतं. मग तुम्ही जर इथे घेतलं, हा कापून घेतला मागच्या उंचीनुसार योक कापून घेतला तर तो तुम्हाला मागच्या आणि पुढचा जेव्हा आपण फिटिंग करतो फायनलला तेव्हा तुम्हाला मागचा भाग सॉरी पुढचा भाग अपुरा पडतो. त्यामुळे काय करायचं, 1 इंच वाढवून घ्यायचा आहे. कुठून, जी मागची उंची असते तेव्हा त्यापासून आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे वाढवून. इथे आपलं ऑलरेडी मार्किंग होतं त्यावरच मी 1 इंच वाढवून घेतलं, म्हणजे जेवढी मागची उंची असेल त्यापेक्षा 1 इंच तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे. आता 1 इंच का वाढवायचा, तर इथे अर्धा इंच जाणार आहे आपलं आणि योक आणि हे जोडताना अर्धा इंच, अर्धा अर्धा 1 इंच, म्हणून आपण हा 1 इंच इथे ॲडजस्ट केलेला आहे. जर हा 1 इंच तुम्ही वाढवला नाही तर काय होईल की फायनल फिटिंग करताना तुम्हाला फ्रंटचा भाग कमी पडेल. आता बाही कट करायची आहे आपल्याला, तर ही बाही मी तुम्हाला याच्यावर कट करून दाखवते पेपरवरती. बाही उंची अधिक अर्धा 4.5 इंच, 2.5 इंच कॅप हाईट.
7 इंच दंड घेर जो 4 इंच बाहीला आहे आणि इथे 9 इंच, कारण की मुंडा घेर आहे 18. त्याच्या बाहेर 1.5-2 इंच, 2 इंच आपण घेतले तर हे पूर्ण पेपर आपला लागतोय. आता द्यायचा आहे आपल्याला आकार. 8.5चे निम्मे 4.25 इथे हा घ्यायचा, इथे 3 भाग करायचे. आता लक्षात ठेवा, एकदा चेक करून घेते. 4.5 इंचापेक्षा जर लहान बाही असेल तर आपल्याला मागचा पुढचा मुंढा वेगळा द्यायचा नाही, एकच आकार द्यायचा मुंढ्याचा, तो म्हणजे मागचा. पुढचा मुंढा इथे कट करायचाच नाही. हा असा आणि हा थोडासा खाली उतरवून मोजून घेते परत एकदा. हे झालेलं आहे 9. तर अशा पद्धतीने ही बाही कट करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मागच्या पुढच्या मुंढ्याचा आकार वेगळा द्यायचा नाही. केव्हा नाही द्यायचा तर 4.5 इंचापेक्षा कमी बाही असेल तर. तर अशा पद्धतीने blouse आपलं कट झालेलं आहे. ही बाही जोडताना थोडी एक्स्ट्रा पडू शकते, पण शक्यतो होणार नाही, कारण की आपण इथे सुद्धा 9 घेतलेला आहे आणि यावरती सुद्धा 9च आपला आलेला आहे, त्यामुळे बरोबर होईल. तरी सुद्धा एकदा चेक करून घ्यायचंय. आता इथे बघा अर्ध्या इंचाचा आपला इथे डाच येणार आहे फ्रंटला, तर अर्धा इंच पुढचा भाग बाहेर जाऊ शकतो, तेवढा आपण समजून घ्यायचं. ठीक आहे, थोडंसंच बाहेर जाते म्हणजे बाही आपली बरोबर येणार आहे. बॅकला सुद्धा जॉईन करून बघायचंय, असं आपण जॉईन करून बघायचं म्हणजे आपल्याला लक्षात येतं बाही पुरेल की नाही. ठीक आहे, बाही अगदी काठोकाठ पुरणार आहे. बरेच जण म्हणतात की बाही पुरत नाही. ठीक आहे, ही बाही पुरलेली आहे का, कारण की आपण मुंढा घेराचं जे माप घेतो ते बरोबर बॅक आणि फ्रंटला आणि बाहीवर दोन्ही साईडला आपण व्यवस्थित ते घेतलेलं आहे, म्हणून आपली बाही सुद्धा कमी पडणार नाही. आणि जर तुमची बाही कमी पडत असेल याचा अर्थ तुम्ही इथे चुकलेला आहात, ब्लाऊजचा मुंढा तुमचा बॅक आणि फ्रंटचा कुठेतरी चुकलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. तर चुकलाय म्हणजे काय चुकतो, तर अंगावरून जो आपण मुंढा घेर घेतो तो इथे येत नसतो, एक तर तो जास्त येतो तेव्हा तुमची बाही कमी पडते, कारण आपण बाहीवरती तर नेहमी अशा पद्धतीने बघूनच घेतो की मुंडाघेर अंगावरचा जो आहे तो येतोय की नाही. ठीक आहे, तर तुमचा जर बाही पुरत नसेल तर याचा अर्थ काय आहे की तुमचा बॅक आणि फ्रंटचा मुंढा चुकलेला आहे. तर एक अस्तर आपलं कट झालेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे अस्तर, 5 अस्तर मी कट करून घेणार आहे. जसं तुम्ही बघितलं की जवळपास मला 80 सेंटीमीटर कापड लागलेलं आहे, 75 ते 80 सेंटीमीटर, कारण बाही लहान होती 38 छातीला 4 टक्स ब्लाऊजला. हेच जर katori blouse असतं तर कदाचित आपल्याला पुरलं नसतं. तर रेड एक blouse कट झालेला आहे आणि जसं मी सांगितलं की त्यांना हे blouse आहे हे कट कोपऱ्यापर्यंतची बाही त्यांना हवी आहे. तर या एका ब्लाऊजमध्ये आपल्याला थोडा बदल करावा लागेल अस्तर कट करताना, बस बाकीचे सगळे सेमच आहेत. आता मी हे सगळे अस्तर जे जे कट करायचे आहेत ते सगळे अस्तर प्रेस करून एकावर एक ठेवून घेते. हे फास्ट व्हिडिओ तुम्ही स्किप नका करू, कारण यामध्ये फास्ट व्हिडिओमध्ये कुठे कुठे तुम्हाला cutting करायची आहे, कुठे नॉचेस मारायचे आहेत, कुठे बारीक कट्स मारायचे आहेत, कुठे तुम्हाला इम्प्रेशन घ्यायचे म्हणजे खडू शेवटच्या अस्तरपर्यंत पोचण्यासाठीची जी ट्रिक आहे ती सुद्धा मी यामध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर हे जे फास्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला प्ले झालेलं दिसते ते तुम्ही स्किप नका करू, ते तुम्ही बघत राहा.
जास्त अस्तर जेव्हा आपण कट करत असतो तेव्हा आपल्याला हे जे कट्स आहेत आणि ह्या खुणा आहेत त्या एकाच वेळेस करून घ्यायच्या असतात. त्यासाठी काय करायचं की 2-3 पदर उचलायचे आणि तिथे खुणा करून घ्यायच्या आणि मग इथे नॉचेस करून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने नॉचेस मारून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती खुणा पण करून घ्यायच्या आहेत. जी कोपऱ्यापर्यंतची बाही आहे ते अस्तर काढून मी बाकी सर्व बाहीसुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आणि सगळं cutting झाल्यानंतर प्रत्येकाला आपापल्या फ्रंट, बॅक, योक, बाही सगळं असं वाटावाटी करून त्याचे रोल बांधून ठेवलेले आहेत. आणि जे मेन फॅब्रिक आहे त्या सगळ्यांना मी प्रेस करून घेणार आहे. जशी आपण अस्तरला प्रेस केली होती तशा सगळ्या मेन फॅब्रिकलासुद्धा प्रेस करून घ्यायची आहे. प्रेसमुळे खूप फरक पडतो फिनिशिंगमध्ये. जे सेम रेड कलरचे होते ते दोघं जाड आणि कॉटनचे होते, तर ते एकावर एक ठेवून मी खूप फास्टमध्ये कट केले आणि बाकी हे व्हाईटसुद्धा मी कट करून घेते आहे इथे. आता याला दोरी लावायची आहे, त्यामुळे बाह्या मी अशा ठेवून घेतल्या दोघी आणि मिडलला हे तिरकस दोरी पायपिंग म्हणजे बॅकला त्यांना नॉट हवी आहे ती कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळे blouse मी कट करून घेतलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या 4 टक्सचं stitching दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये व्यवस्थित पफ येतो कटोरीसारखा. संपूर्ण stitching मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजचं. तर पुढचं व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. ऑनलाईन कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.